नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आपण आहोत गिरगावच्या भालेराव नाट्यगृहामध्ये आणि महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभाग आयोजित हौशी नाट्य स्पर्धेच्या कलाकारांशी आपण बोलत आहोत. Break point या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत. सागरजी, आपलं स्वागत आहे मुलाखतीमध्ये.
नमस्कार.
सागर माने यांनी अतिशय संवेदनशील विषयावरती नाट्यलेखन केलेलं आहे आणि त्याच नाट्याचं दिग्दर्शन देखील केलेलं आहे. सागरजी, सर्वप्रथम मला सांगा की आपल्या नाटकाची काय थीम होती?
खरं तर व्यवस्थेमध्ये अडकलेला लेखक त्याच्या मनाविरुद्ध लिहू लागतो आणि मग त्यात लेखनामध्ये तो बलात्कारसारखा विषय हाताळतो. खरं तर हा विषय खरं तर हा विषय फार संवेदनशील आहे आणि बऱ्याच जणांनी हाताळला, वेगवेगळ्या पद्धतीने हाताळलं. पण कसं झालं की आपल्याला बलात्कार हा विषय सवयीचा झालेला आहे, म्हणजे रोजच्या जगण्यातल्या गोष्टी झालेल्या आहे. आम्ही त्या नाटकातही मांडलेलं आहे की आपण दिवसागणिक ब्याण्णव बलात्कार होतात भारतात आणि असं एका संस्थेने म्हटलेलं आहे. पण आपण काय करतो की आपल्या जवळ जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपण एक थंड बसलेलो असतो. आपल्या घरात जोपर्यंत ही घटना घडत नाही तोपर्यंत आपण जोपर्यंत आपल्या घरापर्यंत हा विषय येत नाही तोपर्यंत आपण त्याला दुर्लक्ष करत असतो. आणि मग बारीक बारीक एखाद्या विषयाची दाहकता जाणवली की किती क्रूरपणाने तो बलात्कार केला गेलाय, यानंतर आम्ही पेटून उठतो, आंदोलन करतो, मोर्चे काढतो, पण ते फक्त एका दिवसापुरतंच. पुढे काय? नाटक हे माध्यम समाज चळवळीचं आहे, म्हणून मला वाटलं की या नाटकातून हा विषय मांडला जावा. आणि माझा मित्र सहकलाकार, एक उत्तम कलाकार सुमित घाग याने प्रमुख अभिनयाचं छान काम केलं आणि फार सुंदर आवडलेलं आहे. आणि बाकी अजून काय,
सागरजी, मला एक सांगा, आपण लेखन केलं, दिग्दर्शन केलं, बलात्कारासारखा संवेदन विषय आपण संवेदनशील विषय आपण हाताळत आहे, परंतु हा विषय रंगमंचावरून सादर करताना नेमकं तुम्हाला काय आव्हान होतं आणि हा विषय रसिक प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवलात असं आपल्याला वाटतंय?
रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला असं वाटतंय, कारण पडदा पडल्यानंतर निर्माण म्हणजे पहिला काही वेळ शांतता होती, त्यानंतर बऱ्याच टाळ्या प्रेक्षकांकडनं आल्या आणि मागे आलेली गर्दी याच्यावरनं एकच वाटतं की ओके, प्रेक्षकांपर्यंत हे पोहोचलेलं नाटक आहे. आणि सादर करतानाचा विषय असा आहे की ब- मगाशी म्हटल्याप्रमाणे की बऱ्याच वेळेला हा विषय मांडला गेला आहे, पण एक वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न माझा होता आणि कितपत खरं तर यशस्वी झाला आहे हे माहीत नाही. निकाल जो लागेल तो लागेल, निकाल बदलत राहतात, त्याच्यामुळे.
स्पर्धेत क्रमांक येऊ न येवो, सागरजी, आपण हा संवेदनशील विषय हाताळलात. याही पुढे भविष्यामध्ये असेच ज्वलंत सामाजिक प्रश्न आपण हाताळाल असा आम्ही आशावाद आशावाद व्यक्त करतो आणि आपल्या पुढच्या लेखन आणि दिग्दर्शन प्रवासाला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.